मुख्यमंत्री एवढे पैसे पाठवतो पण काय उपयोग नाही, यांच्या घशातच जात्यात.
कुठला आहे मामा तुम्ही?
बारामतीच.
काय अं, चंद्रभागेच्या हे एक पवित्र ठिकाण आहे.
हा, बर बर.
भाविक नदीला येतात, काय घाणीचा त्रास वगैरे?
आता घाण तर राहणार, पब्लिक आहे म्हणल्यावर त्याला काय येतं.
बरं, याच्यावरती काय तुमचं म्हणणं आहे का बाबा याच्यावर? आता एवढं मोठं तीर्थक्षेत्र आहे, करोडो भाविक येतात, एवढा मोठा निधी येतो.
हो, ते म्हणणं बरोबर आहे, निधी ते.
हा, पण मग मला हे म्हणायचं होतं की
पण आता ही घाणीला ह्याला पर्याय कोण नगरपालिकेशिवाय कोण करणार आहे?
हा, मग ते काय काम करत नाही, मग याच्यावरती तुम्हाला काय म्हणायचं आहे की बाबा?
ह्याची स्वच्छता त्यांनी करायलाच पाहिजे.
हा.
दुसरं काही नाही.
हा, आता मला म्हणजे एवढं म्हणायचं होतं की एवढी अं, आता एवढं मोठे लोक येते ते पंढरपूरला, बरं.
हा एवढा रेस आहे की एवढा रेस मोठा येतोय, जगातनं इतकी लोक येतात, पण त्याची व्यवस्थाच नाही ह्यांच्याकडे म्हणा, काय उपयोग आहे त्याचा?
हा. हा.
त्या निधीचा तरी काय उपयोग आहे? की खातच बसत्यात काय मुख्य.